विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला महिला व बालविकास विभाग तसेच समाज कल्याण विभाग याची परीक्षा होणार आहे. त्या परीक्षेतील महत्त्वपूर्ण टॉपिक इतिहास यावर आधारित आपणाला आजच्या व्हिडिओमध्ये प्रश्न बघायचे आहेत. आपण जर सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली सकाळी आठ वाजता येणारे व्हिडिओ आवर्जून बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, अमेरिका व कॅनडा स्थित भारतीयांनी कोणती संघटना स्थापन केली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, गदर. प्रश्न विचारल्यानंतर आपण व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि स्वतः त्या प्रश्न अटेम्प्ट करायचा प्रयत्न करायचा आहे. पुढील प्रश्न आहे, स्वामी दयानंदांच्या आर्य समाजाने आर्य समाजाचे वर्णन लढाऊ हिंदू धर्म असे कोणी केले? ते केले आहे भगिनी निवेदिता यांनी. पुढील प्रश्न, क्रिप्स योजना काँग्रेसने का नाकारली? कारण की भारतात कोणताही राजकीय पक्ष क्रिप्स योजनेबाबत समाधानी नव्हता. पुढील प्रश्न, अनौद्योगिकरण म्हणजे काय? तर अनौद्योगिकरण म्हणजे औद्योगिक उत्पादन कमी होणे. पुढील प्रश्न, कोणत्या पद्धतीत शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्यांकडून जमीन महसूल वसूल करीत असे? तर ही जी पद्धत आहे त्याला रयतवारी असे म्हणतात. पुढील प्रश्न, ब्रिटिश सरकार भारताला टप्प्याटप्प्याने स्वशासनाच्या अधिकाराने जबाबदार राज्य पद्धती देईल असे एकोणीसशे सतरा साली कोणी घोषित केले? तर हे घोषित केलं आहे मॉन्टेग्यू यांनी. पुढील प्रश्न, एकोणीसशे एकोणीसच्या मॉन्टफोर्ड कायद्यावर हे स्वराज्य नव्हे आणि त्याचा पायाही नव्हे अशी टीका कोणी केली? तर हे केलं आहे ऑप्शन क्रमांक दोन, लोकमान्य टिळक यांनी. पुढील प्रश्न, कोणत्या कायद्याने अस्पृश्यता समाप्त करण्यात आली? तर हे एकोणीसशे पंचावन्नच्या कायद्यानुसार अस्पृश्यता समाप्त करण्यात आली. पुढील प्रश्न, राष्ट्रीय काँग्रेस सभेच्या मुंबई येथील पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर हे होते व्योमेशचंद्र बॅनर्जी. पुढील प्रश्न, भारताच्या दारिद्र्याच्या मुळाशी ब्रिटिशांचे आर्थिक धोरण जबाबदार आहे असे ठामपणे प्रतिपादन करणारे पहिले भारतीय विचारवंत कोण? तर ते आहेत दादाभाई नौरोजी.
अजूनही प्रश्न बघायचे आहेत, परंतु त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. आपणाला समाज कल्याण विभाग भरती या यामधील कोणत्याही पदाकरिता आपण जर फॉर्म भरला असेल तर त्यावर आधारित आपल्याकडे विद्यार्थी मित्रांनो अठरा हजार प्लस एम सी क्यू आहेत. प्राईज आहे चारशे नव्याण्णव रुपये. प्रत्येक सब्जेक्टवर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी बघायला भेटतील. रिसेंटच्या चालू घडामोडी ॲड करण्यात आल्या आहेत. कंटेंट बघायचं असेल तर ॲप डाउनलोड करून कंटेंट बघू शकता. ऑनलाईन टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक देखील त्या ठिकाणी भेटेल. यासाठी Application डाउनलोड करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, सराव प्रश्नपत्रिका, फुल लेंथ टेस्ट हे सर्व भेटणार आहेत. आपल्याला काही डाऊट असेल तर आपण मला त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर देखील व्हॉट्सॲप करू शकता. यानंतर पुढील प्रश्न आहे, आझाद हिंद सेनेचा मानवंदनेचा व अभिवादनाचा मंत्र काय होता? तर हा आहे जय हिंद. पुढील प्रश्न, भारतीय कामगार संघटनांवर कुठल्या क्रांतींचा फार मोठ्या प्रमाणावर प्रभाव पडला? तर तो पडला आहे रशियन क्रांतीचा. पुढील प्रश्न, अचूक कालक्रम लावायचा आहे. गदर पार्टीची स्थापना, चौरी चौरा घटना, खुदिराम बोसची फाशी, मलबारमध्ये मोपला बंड. तर सांगा योग्य क्रम काय असेल? तर याचा योग्य क्रम आहे खुदिराम बोस यांची फाशी, त्यानंतर गदर पार्टीची स्थापना, त्यानंतर मलबार मोपला बंड आणि चौरी चौरा घटना, म्हणजे तीन एक चार दोन. तर ऑप्शन क्रमांक चार हा योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न, ब्रिटिश सरकारने मदनलाल धिंगरा या सा कोणत्या साली फाशी दिली? तर ती दिली आहे एकोणीसशे नऊमध्ये. पुढील प्रश्न, टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ कोणत्या तुरुंगात लिहिला? तो लिहिला आहे मंडालेच्या तुरुंगात. पुढील प्रश्न, सर्व समाजसुधारकांच्या कार्यामागचा उद्देश काय होता? तर तो होता मानवता धर्मानुसार नव समाजाची उभारणी करणे. पुढील प्रश्न, मुस्लिम समाजातील पडदा पद्धती व बहुपत्निकत्व या पद्धतींना कोणी विरोध केला? तो विरोध केला आहे सर सय्यद अहमद खान यांनी. पुढील प्रश्न, वहाबी चळवळीचे उद्दिष्ट कोणते आहे? तर मुसलमानांचे राज्य स्थापन करणे. पुढील प्रश्न, अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या दरम्यान आणि नंतर भारतीयांचे मुख्य उद्दिष्ट कोणते होते? तर ते होतं इंग्रजांना समूळ नष्ट करणे. पुढील प्रश्न, भिल्लांचा उठाव कोठे झाला? तर तो झाला आहे खानदेश या ठिकाणी.
तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण एकूण वीस प्रश्न बघितले आहेत. तसेच महिला व बालविकास विभाग यावर देखील आपल्याकडे क्वेश्चन बँक आणि टेस्ट सिरीज उपलब्ध आहेत. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. Application download करा, तुम्हाला जेही मटेरियल पाहिजे असेल ते तुम्ही घेऊ शकता. Application download केल्यानंतर तुम्ही कंटेंट बघू शकता, तसेच डेली फ्री ऑनलाईन टेस्ट देखील सॉल्व्ह करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचं आहे. तसेच ज्यांना शक्य असेल ते खाली कमेंटमध्ये thank you देखील कमेंट करू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.